रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कोणती अशी 13 कामे आहेत की जी आपण गुपचूप म्हणजेच लपवून करायची आहेत. सगळ्यात आधी म्हणजे आपले आनंदाचे क्षण आपण नेहमी शांततेमध्ये साजरे करायला हवे. त्याचबरोबर जे काही आपल्याला खरेदी करायचं असेल, कुठलीही वस्तू खरेदी करायची असेल तर ती गाजावाजा न करता खरेदी करावी. त्याचबरोबर कुणाशीही प्रेम त्याला न सांगता करावं. त्याचबरोबर आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगावं. बाकीचे तर फक्त वायाच घालवतात. आपल्यासोबत झालेलं नुकसान कधीही कोणाला सांगत बसू नका. घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीजवळ शेअर करू नका. जर तुम्ही त्या बाहेरच्यांना सांगाल तर नंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवता. तुम्ही तुमचा पैसा व संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा, ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्ही महिन्याला किती पगार कमावता, तुमचं व्यावसायिक उत्पन्न किती आहे, कधीही कुणाला सांगू नका. चार चौघात तुमचा जर कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचं रडगाणं गात बसाल तर उठसूट कुणीही तुमचा अपमान करेल. पुढचं म्हणजे असं की मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जग जाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचार बोलून दाखवतो जे आपल्या हिताचे असते. पुढचं म्हणजे असं की तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली तर गुरूंनी दिलेला गुरुमंत्र देखील कुणाला सांगू नका. त्यामुळे त्या मंत्राचा तुम्हाला अधिक लाभ मिळेल. पुढची गोष्ट अशी, जर तुम्ही एखादं औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमच्या आजार आणि रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतील. विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारत असेल तर ते कधीच खरे वय सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता अधिक असते. पुढचं म्हणजे असं, केलेलं दान हे नेहमी गुप्त ठेवावं तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असं म्हणतात की गुप्त केलेलं दान हे देवतांना प्रसन्न करतं. त्यामुळे ह्या काही 11 गोष्टी आहेत की ज्या आपला गोपनीय पद्धतीने करायच्या आहेत, कुणालाही न सांगता करायच्या आहे. व्हिडिओला आवडला तर लाईक नक्की करा.